मराठ्यांमध्ये फूट पाडणाऱ्यांनो, देवेंद्रच्या पादूचा वास घेऊ नका. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे या मागणीसाठी मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड मागील 30 वर्षापासून आग्रही आहे. हीच मागणी घेऊन जननायक मनोज जरांगे पाटील हे मागील 8-10 वर्षापासून मोर्चे, आंदोलने आणि उपोषण करत आहेत. मात्र या मागणीमुळे अनेकांच्या मूळव्याधीत आग पडत असल्याने ते वायफळ बडबड करत आहेत. यात काही स्वतःला राजकारणातला बाप समजणारे स्वयंघोषित नेतेही आहेत. मराठा कुणब्यांपासून ओबीसींना धोका आहे असे ते म्हणत आहेत. मात्र स्वतः कोबऱ्याला कधी पालथं करून कधी उताने निजवत दूध पाजवत आहेत. त्यामुळे या मूर्खांना फुलेद्रोही का म्हणू नये? दुसरीकडे काही विकृती या मराठवाड्यातील मराठा आणि उर्वरित महाराष्ट्रातील मराठ्यांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करीत आहेत आणि या टोळीचा मुकादम आहे देवेंद्र. जय शिवराय. मी मराठा सेवक त्रिशूल माणिकराव पाटील. स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसल्यास पहिलं करून ठेवा, कारण त्यासाठी काही पैसे गिसे लागत नाही. हे सगळं मी आपल्यासाठीच करतोय. तर या भगेंद्रला आणि त्याच्या विष्ठेचे मुके घेणाऱ्यांना विचारावं वाटतं की मराठ्यांमध्ये दोन गट पाडून तुम्हाला नेमकं साधायचं काय आहे? भाजपनं टाकलेल्या तुकड्यावर जळणारे लोक आमच्यासाठी स्वतःचा जीव जाळू लागले म्हणजे खरंच अच्छे दिन आलेत की काय? अरे नरेंद्रच्या लंगोटियार देवेंद्रा, यातून तुला राजकीय स्वार्थ साधायचा असला तरी विस्थापित मराठा तो कधीच यशस्वी होऊ देणार नाही. आपल्या भाजपाई दलालांमार्फत काउंटर आंदोलन उभं करणं हे कशाचं लक्षण आहे? मी माझ्या लिखाणात नेहमी म्हणत असतो की राजकीय नेत्यांच्या ढुंगणाचे कातडे खाऊन स्वतःचे आतडे मजबूत करून ढेकरं देणाऱ्या अवलादी आम्हा मराठ्यांच्या मुळावर उठल्या आहे. पण हाच सामान्य मराठा पेटून उठला तर या कातडे खाऊ यांना मुळा सकट उकडून टाकल्याशिवाय राहणार नाही. मराठ्यांमध्ये दोन गट पाडू पाहणाऱ्या या भोगश्री मॅडम मध्ये तर मला मनू दिसतो, पण तो मनू कसा नाकारायचा याचं प्रशिक्षण आम्हाला बहुजन समाजाला डॉक्टर विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं आहे. मराठ्यांमध्ये फूट पाडणाऱ्या या विकृतींनी खुशाल त्या देवेंद्रच्या गांडीचे तर कधी मांडीचे कातडे खाऊन स्वतःचे आतडे बळकट करून घ्यावे, त्याच्याशी आमचं काही देणं घेणं नाही. मात्र महिलांना पुढे करून त्याच्या पदराआड बसून देवेंद्रने खेळ खेळू नये. भटी व्यवस्थेच्या बोळात मिरची घालून धुर्री देऊन कसा खेळ मोडायचा हे इथल्या बहुजन चळवळींना माहित आहे. त्यामुळे बघ देवेंद्र, शहाणा हो. मित्रांनो, पटत असेल तर लाईक करा, कारण मनोज जरांगे पाटलांसोबत मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, बामसेफ, पॅन्थर सेना आणि विस्थापित मराठा असल्याने त्या भागवतच्या मेवण्याची निकर पिवळी झालेली आहे. त्यामुळं तो आता आपल्या पक्षातील राजकीय दलालांना पुढे करून मराठवाड्यातील मराठा आणि उर्वरित महाराष्ट्रातील मराठ्यांमध्ये फूट पाडण्यासाठी नवी खेळी खेळत आहे. मात्र देवेंद्र पादला तर त्याच्या पादूचा वास घेणारे भडवे कोण आहेत हे ओळखण्याची दूरदृष्टी इथल्या बहुजन चळवळींनी आमच्यासारख्या तरुणांना दिल्याने लगेच कोणाचं आंदोलन कशासाठी आहे, आंदोलक आणि त्यांची पार्श्वभूमी शोधली जाते. त्यातून देवेंद्रच्या ओठाचे मुके घेऊन थुके चाटणारे उघडेच नव्हे तर डायरेक्ट नागडे होतात. पेड आंदोलक भोगेश्री डंगरे.
पाटील अर्थात नाईक अथवा राठोड असं नाव असलेली ही महिला भाजपची माहूरची तालुका उपाध्यक्ष होती. उपोषणाच्या 5व्या दिवशी सगळं पितळ उघडं पडलं म्हणून तिने राजीनामा दिला. या महिलेकडे जणू आडनावाचं क्रेडिट कार्डच आहे. मागील एका वर्षापूर्वी राठोड नाव असल्याचं तिनं आपल्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं सुद्धा आहे. मात्र तीच महिला आंदोलक आंदोलन करताना उमरे पाटील होते. ही आडनाव बदलायची कला त्यांनी मनोहर कुलकर्णीच्या धोतरपट्ट्यात तर शिकली नसेल, कारण या कुलकर्णीचा बाप कोण होता हे ब्रह्मदेवच जाणो. बरं ते जाऊ द्या, कोणाच्या वैयक्तिक गोष्टीचं लोणचं घालून ते काय पेड आंदोलनाच्या तोंडी थोडी द्यायचं आहे. पण एकीकडे मनोज जरांगे पाटील हे जीवाची बाजी लावून मराठा समाजाला सरसकट ओबीसी मधून आरक्षण मिळावं यासाठी संघर्ष करीत आहेत. देवेंद्र नावाचा जानवेधारी भट हा मराठा समाजाची फसवणूक करतोय हे बघून पाटलांनी इंद्रागत वर्तन करणाऱ्या त्या देवेंद्रची निकर फाडली. त्यावेळी त्याच्या निकरीत आत दडून बसलेले अनेक राजकीय नेते केसातून उव्या पडाव्या तसे तडफडत बाहेर पडले. त्या उवा कोण हे तुम्हीच ठरवलं पाहिजे. डंगरेबाईंनी यापूर्वी व्याख्याता म्हणून केलेले काळे कारनामे सगळे उघड पडले आहेत. या संदर्भात त्रिशूल पाटील म्हणजे मी आणि गेवराई येथील ॲडव्होकेट कृष्णा लोंढे यांच्यात झालेल्या संवादातून ते सहजपणे लक्षात सुद्धा येते. ॲडव्होकेट लोंढे म्हणतात की माझ्याकडून कधी 1000 तर कधी 2000 असे पैसे मागून जवळपास 50 ते 60 हजार रुपये हात उसने घेतले. मात्र ज्यावेळी मी पैशाची मागणी करण्यासाठी कॉल केला तर तिने तुमचा स्वभाव पाहण्यासाठी पैसे मागितले असं उत्तर दिलं. यावेळी ती म्हणाली की माझ्या वडिलांना मी तुमच्या घरी घेऊन येते आणि तुमच्यासोबत लग्नाची बोलणी करून तुमच्याशी लग्न करते. असे लग्नाचे आमिष दाखवून नंतर तिने तिसऱ्याच कोण्यातरी बंजारा बांधवासोबत लग्न केले. आजपर्यंत तिने एकही रुपया दिला नाही असं लोंढे साहेब सांगतात. त्या रेकॉर्डिंगची क्लिप खाली डिस्क्रिप्शन मध्ये देतोय, ती सुद्धा नक्की बघा. जॅकेट घालून व्याख्यानाच्या माध्यमातून इतरांशी जवळीक करून लोकांच्या खिशावर डल्ला मारणारी वृत्ती खरंच प्रबोधन करत असेल का? त्यामुळे मराठा समाजाला सांगणं आहे की कोणी जॅकेट घालून दिसलं म्हणजे तो व्याख्याता नसतो. जॅकेट घालून पाकिट मारणारी वृत्ती ही गावातील कार्यक्रमाची सुपारी न देता ठेचली पाहिजे. जी व्यक्ती ॲडव्होकेट लोंढेच्या खिशावर डल्ला मारू शकते ती व्यक्ती आरक्षण मागणीचं नाटक करून भाजपकडून मलाई खात नसेल का? त्यामुळं सांगावंसं वाटतं की मनोज जरांगे पाटील यांनी संघी देवेंद्रच्या कासवाटात हात घालून त्याला पालथं पाडण्याचं काम केलं आहे. त्याचवेळी देवेंद्रजीच्या निकरीच्या आडून जिकरीचा लढा देणारे, नाटक करीत पेढा खाण्याचं काम करणारे आमचेच लालची मराठा नेते फडफड करत म्हशीच्या पृष्ठभागातून पावट्या पडाव्या तसे पडत आहेत. बरं, यांचा लालचीपणा आहे तरी कशासाठी? तर तो केवळ एका विधानसभेच्या तिकिटासाठी.
पण गौरीचं खांड तोपर्यंत सांभाळलं जातं जोपर्यंत ते जाळलं जात नाही. एकदा का ते खांड जळून राख झाल्यास त्या गौरीच्या खांडाची राख उकंड्यात फेकली जाते. त्यामुळे आज जरी अनेकांना देवेंद्र आपल्या बापासारखा वाटत असला तरी तो उद्या या भडव्यांची गौरीच्या खांडासारखी अवस्था केल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र निश्चित. जनावरांच्या बाजारात जसा गाई म्हशींचा सौदा ठरवला जातो तसेच व्याख्याते आपल्या व्याख्यानासाठी सौदा करत असतील तर जॅकेट घालणारा आणि बाजारात उभा केलेल्या त्या जनावरात फरक तरी कुठे उरतो? पोटासाठी पायात चाळ बांधणारी महिला आणि पोटासाठी अंगात कोट घालून घंट्याचं तत्वज्ञान सांगणारे व्याख्याते यांच्यात तरी कुठे फरक उरतो? कारण पैसे घेऊन व्याख्यान करणारी उमरे डंगरे ती पैसे घेऊन आंदोलन करीत असेल तर तिच्या आंदोलनस्थळी भाषण करण्यासाठी पैसे देऊन व्याख्यात्यांना बोलवले जात असल्याचे असं प्रकरण समोर आलेलं आहे. भाजप पुरस्कृत असलेल्या उमरेच्या टीम मधील काम करणाऱ्या लोकांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात काम करणाऱ्या या लोकांना फोन करून पैशाचा आमिष दाखवून त्यांना फोडण्याचा पाप करण्याचा प्रयत्न केला, तो मात्र फसला. या संदर्भात एक ऑडिओ क्लिप समोर आलेली आहे. त्यात एक व्याख्याता दुसऱ्या व्यक्तीला म्हणतो की आपल्याला व्याख्यान करण्यासाठी भरपूर पैसा आणि जेवणाची व्यवस्था आहे, आपल्याला काय पैसे मिळतील तिथे भाषण करायचं. त्यावर मनोज जरांगे पाटील यांचा समर्थक व्यक्ती म्हणतो की आम्ही मनोज जरांगे पाटील यांना आमचा आदर्श मानतो, त्यामुळे मी तुमच्या आंदोलनात सामील होऊन भाषण करू शकणार नाही. या रेकॉर्डिंगची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे, तीही बघून घ्या. त्या डंगरे उमरे यांनी आजपर्यंत जे पेरलं तेच उगवलं आहे. त्यांनी स्वतःच्या पोटाची खळगी भरण्यासाठी सौद्याच्या सुपाऱ्या घेऊन भाषणं केली. मग आता त्यांच्या पेड आंदोलनासाठी पेड व्याख्याते मागावे लागतात. यापेक्षा मोठं दुर्दैव कोणतं असू शकतं? यालाच तर जैशी करणी वैशी भरणी म्हणतात. पण ही नौटंकी करणाऱ्या उमरे, नाईक, राठोड यांना समजणार नाही, कारण त्यांच्या घरी देवेंद्रने गाठोडं पाठवलेलं आहे. त्या गाठोड्याला शोभल असं काम करणं उमरेंना भाग आहे. पण मी शेवटी एवढंच सांगेल की राशनासाठी भाषण करू नका. आजपर्यंत कुत्र्यांपासून सावध राहा असं सांगितलं जात होतं, पण आता अशा पेड आंदोलकांपासून मी एकच सांगेल की जॅकेट घालून फिरणाऱ्या विकृत लालची व्याख्यातांपासून सावध राहा. कारण ह्यापुढे गावात व्याख्याते आणताना ते कोणत्या पक्षाचे दलाल तर नाहीत ना, याची शहानिशा केल्याशिवाय भडव्यांना गावात पाय सुद्धा ठेवू देऊ नका. जॅकेट घालून पाकिट मारणारी जमात डुकरीणीच्या पिलावळीप्रमाणे वाढत आहे, ती रोखणं हे जनसामान्यांचं काम आहे. तर मनोज जरांगे यांचे समर्थक हिंगोलीचे रमेश जाधव यांनी उदय भिसे यांना दिलेल्या माहितीत म्हटलं आहे की राजश्री उमरे व त्यांची टीम आमच्या गावात आली त्यावेळी त्यांनी आम्हाला भावनिक करत अनेकांचे मोबाईल नंबर घेतले. मात्र आता ती टीम भाजपच्या पुरस्कृत असल्याचे उघड झाले असून मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी केलेली खेळी आहे. जरांगे पाटील यांना फितूर झालेले लोक उमरेच्या आंदोलनात दिसत आहेत, त्याचीही लिंक मी इथं डिस्क्रिप्शन मध्ये देतो, ती सुद्धा बघा. लोकांना घर देण्याचं आश्वासन देणारी उमरेची टीम ॲडव्होकेट कृष्णा लोंढे यांच्याकडून घेतलेले उसने पैसे परत का करीत नसेल? जॅकेट घालून लोकांच्या मतीच पाकिट मारणारी लोक खरंच लोकहितासाठी काम करतात की स्वतःचे खिसे गरम करतात?
स्वतःला व्याख्याता आणि प्रबोधनकार समजणाऱ्या या उमरेचं खरंच प्रबोधन झालं असेल का? महात्मा फुले जर यांना समजले असते तर त्यांनी लोकांच्या खिशावर डल्ला मारून ॲडव्होकेट लोंढेंच्या उसण्या पैशाने आपला गल्ला भरला असता का? त्यामुळे मराठा समाजाला सांगावंसं वाटते की तुकोबा म्हणतात, भगवे श्वान सहजवेश त्याचा, अशी अवस्था जॅकेट घालणाऱ्या त्या उमरेची आहे. त्यामुळे अशा व्याख्यात्यांपासून दूर राहा, नाहीतर हे पैशासाठी काही पण करणारे असे पोटभरू वक्ते दिसतील तिथून हुसकून दिले पाहिजेत. मनोज जरांगे पाटील यांना आरक्षणाचा खरा मारेकरी समजलेला आहे. त्यामुळे ते रेशीम बागेत जाऊन कमरेत वाकत घेणाऱ्या त्या लाड, बोंडे, राऊत, त्या दरेकर यांना वैचारिक भाषेत खोलतात आणि सोलतात सुद्धा. जरांगे पाटील आणि मराठा समाज यांना रोखण्यासाठी देवेंद्रने नवी खेळी केलेली आहे. इंद्र जसा महिलेच्या पदरात हात घालून अश्लील चाळे करायचा ना, आणि देवेंद्र महिलेच्या पदराआड बसून नवे डाव खेळत आहे. म्हणजे इंद्र मद्यपिपासू तर देवेंद्र सत्ता पिपासू. त्यामुळे तो उमरे या महिलेला पुढे करून मराठ्यात फूट पाडू पाहत आहेत. मात्र आमचेच काही लोक लोकसभेचे तिकीट मिळेल या अपेक्षेपायी देवेंद्र आणि एकनाथाचे पाय चोपून मोकळे झाले, पण त्यांना तेव्हा तिकीट मिळालंच नाही. त्यामुळेच विचारावं वाटतं की विनोद पाटील हे भाजप पुरस्कृत आंदोलनाला भेट देण्यासाठी जातात, मात्र आजपर्यंत त्यांची पावले अंतरवली सराटीच्या दिशेने कधीच का पडली नाही? ते छत्रपती संभाजीनगरला विधानसभेची तयारी तर करत नाहीत ना? लोकसभा निवडणुकीच्या वेळी तिकीट न मिळाल्याने हिरमोड झाल्याने विनोद पाटील हे पेड आंदोलनाच्या आडून विधानसभेची तयारी करत नसतील ना? त्यांनी चळवळीच्या आडून मतदारांची मोळी बांधून पोळी भाजण्याचा कितीही प्रयत्न केला तरी विनोदाचार्याचा भंकपणा मराठ्यांनी आता ओळखला आहे. इंद्र कंडोम वापरत होता की नाही हे माहित नाही, पण देवेंद्र मात्र नक्की वापरतो. त्याने वापरलेल्या मानवी फ्लेवरच्या ते बावळटकर, लाड्या, राम्या, बोक्या, बिगर नथीची मावशी आणि आता तो राऊताचा राजा या ब्रँडचा समावेश आहे. असे म्हटले तर आमचे चुकते कुठे? कंडोम कितीही चांगला असला तरी त्याचा तोपर्यंत वास येतो जोपर्यंत त्याचा वापर होत नाही. एकदा का त्याचा वापर झाला की त्याच्या बुडाला गाठ बांधून फेकून दिला जातो. त्यामुळं वरील नाव असलेल्या सर्वांना त्यांची गाठ बांधून फेकून दिले जाणार आहे. मात्र हे आमच्या मराठ्यांमधील राजकीय विकृतींना समजते तरी कुठे? गरजवंत मराठ्यांच्या आंदोलनास विरोध करणारे प्रस्थापित नेते आणि त्यांची लेकरं म्हणजे अण्णाभाऊ साठे यांच्या शब्दात रक्तपिपासू ढेकणं आहेत. त्यामुळं ही ढेकणं आगामी विधानसभा निवडणुकीत बोटानं चिरडली पाहिजे, अन्यथा मनुवादाचा मलेरिया झाल्याशिवाय राहणार नाही. पूजा चव्हाण प्रकरणावर तोंड न उघडणारी भाजपची भोगेश्री राठोड, मला तर त्या गबरू संजूबाई हा त्यांची सगळी सोयरीच वाटते. जसे संजूबाईंनी पूजाची, धनंजयनी करुणाची आणि ही भोगेश्री उमरे मराठ्यांची माती करण्यासाठी तर आली नसेल.
कमेंट करून नक्की सांगा. मराठा सेवा संघाच्या आरक्षण मागणीचा विनोद करणाऱ्यांना अंतरवली सराटी कधीच का आठवली नाही? शिंदे गटाकडून लोकसभेला उमेदवारी न मिळाल्याने या विनोदाच्या माध्यमातून विधानसभा निवडणुकीची नवी खेळी तर खेळली जात नसावी. मराठा सेवा संघाच्या आरक्षणाच्या मागणीचा विनोद करून त्यांनी शिंदे गटाशी सलगी करीत लोकसभेत हलगी वाजवण्याचा प्रयत्न मात्र केला आणि तो फसला सुद्धा. आणि हे विनोद पाटील महाशय जाणीवपूर्वक संत साहित्याचे पुरावे, फुले साहित्यातील पुरावे, हैदराबाद, सातारा आणि मुंबई संस्थांचे गॅझेट एवढे मोठे पुरावे असताना आणि मराठा ही जातच नाही असं फुले साहेबांनी सांगितलेलं असताना मराठा म्हणून वेगळं आरक्षण द्या असं म्हणतो, म्हणजे हा निव्वळ मूर्खपणा आहे. पण विनोदाचार्यांना सांगणार कोण? त्या देवेंद्रच्या गळ्यात गळे आणि एकनाथाच्या हातात हात घालून विधानसभेचे वेध लागलेल्यांना पुरावे मान्य नसतील तर यांना खड्डा करून काय पुराव्यासोबत पुरावा की काय? यांच्याबद्दल मराठ्यांमध्ये अशी प्रतिमा आहे की यांनी आरक्षणाच्या आडून इतक्या वर्षापासून फक्त स्वतःचेच पोट भरले, बरोबर ना? प्रसार माध्यमांवर उभ्यानं मूत्रविसर्जन करण्याची वेळ आलेली आहे असे प्राध्यापक मामा देशमुख म्हणतात. ही माध्यमं आणि यांनी पाळून ठेवलेली काही लोक काही गोष्टी टाळून आणि हातचं राखून का बोलत असतील? न्यूज 18चा तो पत्रकार vilas bade यांनी त्याच्या रिपोर्टमध्ये बड्या बड्या बाता करून स्वतःच्याच गांडीवर लाता मारून घेतल्या असं म्हटलं तर चुकते कुठं? त्या बडेंना मोतीबिंदू झाला नसता तर त्यांना उमरेचं नियुक्तीपत्र दिसलं असतं. मात्र सत्ताधारी डुकरीच्या थानाला तोंड लावून तिचं आर्थिक दूध पिऊन टरटर फुगलेल्या लोकांना स्क्रिप्ट प्रमाणेच बोलावं लागतं. हे बडे यांच्या बडे मुद्दे रिपोर्टवरून सहज लक्षात येते. बडेंनी बड्या बड्या बाता करत भटी व्यवस्थेच्या लाथा खाऊन घेतल्या नाहीत तर जानव्यात पाय अडकून पडलेला संपादक यांच्या पृष्ठभागावर लाथ मारून हुसकून देईल ना. या भीतीनं बडे केवळ स्क्रिप्ट वाचून सत्य लपवीत असले तरी आपल्या गावठी SIT पुढे उमरेला भाजपनं दिलेलं नियुक्तीपत्र लपून राहिलं नाही. त्या बडेच्या स्क्रिप्ट वाचण्यानं आणि संघाच्या इशाऱ्यावर नाचण्यानं समाजाची माती होते, त्याचं काय? बडेच्या बडे मुद्द्यात राजश्री राठोड यांनी भाजपने दिलेलं नियुक्तीपत्र आणि राठोड यांचे भाजपसोबत असलेले अंतर्गत संबंध आणि त्यांचे फोटो का दाखवले नाही? बडे साहेब, पत्रकारितेच्या नावाखाली चाटुकारिता करून समाजाची माती करू नका, नाहीतर लोकांच्या लेकराच्या तोंडातला घास काढून घेण्याच्या नादात स्वतःचा एखादं लेकरू त्या देवेंद्र सारखं बुळत झालं तर चाटुकारितेतून मिळवलेल्या पैशाचं करणार तरी काय? vilas bade, चांगलं करता आलं तर चांगलं करा, नाहीतर स्वतःच्या स्वार्थापायी तुमच्या बड्या मुद्द्यातून या खऱ्या गोष्टी वगळू नका. कारण मराठा सेवा संघाचे संस्थापक पुरुषोत्तम खेडेकर साहेब म्हणतात की कार्यकारी संपादक, उपसंपादक, स्तंभलेखक, विचारवंत हे सारे कर्मठ ब्राह्मण आणि त्या वृत्तपत्राची हागंदरी करण्यासाठीच कार्यरत असतात. या हागंदरीत बडेसारख्या बहुजनाने सहभागी होऊन भटावर आलेल्या निष्ठेपायी आपलेच हात विष्ठेने भरू नये. त्यामुळे शेवटी शायरीच्या माध्यमातून सांगतो, छपकर बिकते थे जो अखबार, सुना है इन दिनों बिककर छपा करते हैं. पहले अखबार छपकर बिकते थे, अब अखबार बिककर छपते हैं. जय शिवराय.